चुकूनही हा व्हिडिओ अर्धवट सोडून पुढे जाऊ नका, नाहीतर तुमच्या आयुष्यातला नशिबाचा दरवाजा उघडण्याची संधी तुम्ही गमावून बसाल. कारण आज आपण विज्ञानाच्या पलीकडची अशी शक्ती पाहणार आहोत जी पाहिली की नास्तिक माणसाचाही देवावर विश्वास बसेल. मित्रांनो, आज प्रत्येकाची हीच रड आहे. घरात पैसा येतो पण टिकत नाही. दिवस रात्र रक्ताचं पाणी करूनही दारिद्र्य आणि गरिबी पाठ सोडत नाही. एका संकटातून बाहेर पडताय तोच दुसरं संकट समोर उभं राहतंय. जर तुमचं उत्तर हो असेल तर आता घाबरू नका. सिंहाचलमच्या नरसिंहदेवाचा क्रोध शांत करण्यासाठी जिथे अंगावर चंदनाचे डोंगर रचावे लागतात, तिथेच या कलियुगात तुमच्या संसाराला लागलेली कटकटीची आणि गरिबीची वाळवी जाळायला फक्त माझ्या बाळूमामांचा एक चिमूटभर भंडारा आणि तुमचा भक्तीचा टाहो पुरेसा आहे. माणसाने विज्ञानाच्या जोरावर चंद्रावर आणि मंगळावर झेंडा लावला असेल, पण याच विज्ञानाला कोल्हापूरच्या मातीत माझ्या राजाच्या एका चिमूटभर भंडाऱ्यापुढे गुडघे टेकावे लागले आहेत. जिथे मोठमोठ्या हॉस्पिटलच्या मशिनरी बंद पडतात, जिथे डॉक्टरांचे हात थरथर कापतात, तिथे